नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मलकापूरच्या श्री दत्त देवस्थानच्या जागेचा वाद पेटला. सुभाष महाराज यांच्या समाधीसमोर सुंदर लोमटे यांचे आमरण उपोषण. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील मलकापूर येथे श्री क्षेत्र दत्त मंदिर संस्थानचे ट्रस्टी किंवा विश्वस्त नसलेले एकनाथ महाराज लोमटे यांनी फेरफार करून फेरफार क्रमांक सहाशे त्रेसष्ट या चुकीच्या पद्धतीने व खोटे कागदपत्र दस्तऐवज बनवून घेतलेले आहे. एकनाथ सुभाष लोमटे हे स्वतः ट्रस्टचे अध्यक्ष नाहीत किंवा विश्वस्त सुद्धा नाहीत. मलकापूरच्या देवस्थानला ट्रस्टच नाही तरी देखील त्यांच्या नावावर वारसा हक्काने चुकीच्या पद्धतीने जमीन केलेली आहे. कायद्याने वारसा हक्काने ही जमीन माझ्या नावावर व्हायला हवी. खोटे कागदपत्र सादर करून सदर देवस्थानाची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते सुंदर लोमटे यांनी मलकापुरातून हलगीच्या निनादात मोर्चा काढून मंदिर संस्थांच्या समोर उपोषणास बसले आहेत. आपल्यासोबत आहेत सुंदर लोमटे, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात.
मी उपोषणास या कारणास्तव बसलेलो आहे की आजपर्यंत वेळोवेळी दिलेल्या अर्जावर कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे व गट नंबर दोनशे एकसष्टमध्ये सहाशे त्रेसष्टचा फेर ओढलेला आहे. श्री दत्त क्षेत्र मंदिर एकनाथ सुभाष लोमटे यांच्या नावानं वारसा हक्कानं फेर ओढलेला आहे. मी त्याच्यावर अपील केलं, अर्ज केलं की संस्थांची जमीन वारसा हक्कानं ओढता येत नाही. सध्या संस्थांना अध्यक्ष नाहीत. लातूर धर्मादाय आयुक्तानं संस्थांचे अध्यक्ष नेमलेले नाहीत किंवा हे स्वतः सुभाष लोमटे किंवा एकनाथ लोमटे ट्रस्टी नाहीत, तरी देखील त्यांच्या नावाचा फेर ओढलेला आहे. तो फेर चुकीचा ओढण्यात आलेला आहे आणि खोटी कागदपत्र स्वतः महाराजांनी स्वतः लिहून दिलेलं आहे की मी आजपर्यंत ट्रस्टचा अध्यक्ष नाही, तरी माझं सातबाऱ्यावरलं नाव कमी करण्यात यावं असं स्वतः एकनाथ लोमटेंनी लिहिलेलं आहे. तलाठी साहेबांनी वरी पत्र लिहिलेलं आहे मंडलाधिकाऱ्याला की हा सदर फेर चुकून ओढण्यात आलेला आहे, नाव कमी करण्यात यावं. मंडलाधिकाऱ्यांनी पुन्हा त्याला पत्र दिलेलं आहे आणि ही धर्मादाय आयुक्ताची नोटीस आहे की सध्या ट्रस्टवर कुणीही मलकापूर तीर्थक्षेत्र द दत्त मंदिरवर कुणीही ट्रस्टी नाहीत, ट्रस्टी नेमणी आहेत, तरी एकनाथ लोमटे स्वतःला स्वयंघोषित ट्रस्टचे अध्यक्ष म्हणतात आणि त्यांनी त्यांच्या नावावर वारसा हक्कानं फेर घेण्यात आलेला आहे. तो चुकीच्या कागदपत्राआधारे घेतलेला आहे. वेळोवेळी मी अर्ज विनंती केलेले आहेत तरी त्याचा काही उपयोग प्रशासनावर झालेला नाही.